तर सोमवारी दुपारी तीन वाजता संतोष देशमुख आपल्या गाडीमधून जात होते. त्यांचा भाऊ शिवराज देशमुख हा त्यांची गाडी चालवत होता. देशमुख यांची गाडी डोणगाव फाट्याच्या पुढे आली. इथं टोल नाक्याच्या डाव्या बाजूच्या शेवटच्या लेनमधून गाडी चालली होती. सगळं काही सुरळीत आणि रोजच्या सारखंच होतं. पण तेवढ्यात एम एच चव्वेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस या नंबरची एक स्कॉर्पिओ रस्त्यात आडवी थांबली. ही गाडी आडवी थांबल्यामुळे देशमुखांच्या गाडीचा पुढे जायचा मार्ग अडकला. नेमकं काय झालं हे बघायला ते गाडीतून बाहेर पडणार इतक्यात या स्कॉर्पिओमधून सहा जण खाली उतरले. सहाही जण देशमुखांच्या गाडीच्या दिशेनं चालत आले. त्यांच्यातल्या एकानं देशमुखांच्या गाडीच्या दरवाजाची काच दगडानं फोडली. त्या दरवाजातून देशमुख यांना जबरदस्ती बाहेर काढलं. त्यानंतर त्यांना काठीनं मारहाण केली आणि त्यांना ओढत ओढत स्कॉर्पिओमध्ये बसवलं. लागलीच ही स्कॉर्पिओ भरधाव वेगानं निघून गेली. हे सगळं घडल्यावर संतोष देशमुख यांचं अपहरण झाल्याची बातमी सगळ्या केजमध्ये वाऱ्यासारखी पसरली. पोलिसांमध्ये तक्रार नोंदवण्यात आली. तपासाला सुरुवात झाली. दुसऱ्या बाजूला गावकरी सुद्धा देशमुख यांच्या शोधासाठी बाहेर पडले. देशमुख कुठे असतील याचा तपास घेणं सुरू होतं. काही तासच उलटले असतील आणि बोरगाव दहिटणा रोडवर संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला.
हे आता जे अपहरण करून खून करण्यात आला, ही जी घटना घडली, अपहरण करून खून करण्यात आला, ही जी घटना घडली, या घटनेवरून जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, दोन आरोपी अटक आहे. उरलेल्या आरोपींसाठी कसोशीने प्रयत्न चालू आहेत, ते लवकरच ताब्यात येतील. सं आणि संक्षिप्तपणे सांगायचं म्हटलं तर याला काही गावकऱ्यांनी, काही आमचे पोलीस अधिकारी पी एस आय, एक पी एस आय त्यांच्यावर काही आरोप केले होते. थोडंसं आम्ही थोडक्या कालावधीत चौकशी केली, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं.
एस के
इकडचे जे पी आय आहेत ते पी आयची इन्क्वायरी करून रिपोर्ट पाठवणार आहोत. आणि बाकी जे सी आय डी चौकशी, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर नेमणे या मागण्या मान्य केलेल्या आहेत. आणखी आणि जे घटनेत जे जे सामील आहे, आणखी काही आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
मग साधारणतः किती झाले? बाकीच्या आरोपींना अटक करण्यासाठी किती पथकं वगैरे तैनात करण्यात आली आहेत?
दोन दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जे काही महत्त्वाचे आरोपी आहेत त्यांच्यासाठी दोन पथकं रवाना झालेली आहे. ती दोन पथकं स्पेशल क्राईम ब्रँचचे रवाना झालेली आहेत आणि बाकीचे स्थानिक पोलीस स्टेशनचे आणि उस्मा धाराशिव जिल्ह्याचेही काही पोलिसांची आम्ही मदत घेत आहोत.